तर भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आपल्याला आज उंबरगाव येथे पळताना दिसणार का, हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण भावांनो, तुम्हाला सर्वांना आतुरता असतोय की नक्की बकासूर आपला कोणत्या मैदानात पळणार याची. तर भावांनो, जर बकासूर पळालास तर नक्कीच बकासूरचा पैरा कोण आणि आज कमबॅक होणार का? कारण भावांनो, आता बकासूर ज्या ज्या मैदानामध्ये पळत आहे तिथे तिथे बकासूरची आपली हार होत आहे. आणि भावांनो, त्या हारमध्ये एकच चोराडेला बकासूरने गुलाल घेतला होता, घरचाच पळाला होता पाखरे आणि बकासूर. आणि भावांनो, बघायला गेलो तर चोराडेची फाटी बकासूरसाठी लकीच आहे. जेव्हा जेव्हा बकासूर चोराडे मैदानामध्ये पळालेला आहे तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. तर नक्कीच आज उंबरगाव येथे मैदान संपन्न होणार आहे, एक आदत एक बैलाचं. तर नक्कीच या मैदानामध्ये आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर पळताना दिसणार का? तर भावांनो, आपला लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार नाही. याचे कारण देखील तसंच आहे. तर भावांनो, आपला लाडका देव आता आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे तो म्हणजे 30 तारखेला. आणि भावांनो, 30 तारखेचं जे मैदान आहे विना प्रवेश फीचं, ते मैदानाची फाटी देखील चोराड्याचीच आहे. तर नक्कीच तिथे आपला बकासूर गुलालात दिसेल आणि नक्कीच कमबॅक करेल. कारण भावांनो, आता बकासूरची सतत हार होत आहे, त्यामुळे आता नक्कीच टॉप नियोजन करणार आहेत आणि टॉप मध्येच आता बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, बरेच चर्चा चालू असते की टॉप पैरे करा, परंतु आता सध्या तर नियोजन चालू आहे 9 तारखेचं. कारण भावांनो, 9 तारखेचं मैदान जे आहे ते दुसरा आदत असं मैदान आहे ना, तर त्यामुळे बकासूरला आदत किंवा दुसरा नंदी शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे काल दुसरा मैदानामध्ये पळवलं आपल्या बकासूरला, परंतु तिथे हार झाली. असं भावांनो समजून घ्यायला पाहिजे. कारण आता 9 तारखेचं टॉपचं मैदान आहे ते फॉर्च्युनरचं, तर त्या मैदानाची तयारी चालू आहे बकासूरची पैऱ्याची. त्यामुळे आदत दुसरामध्ये आपला बकासूर पळताना दिसतोय. तर भावांनो, नक्कीच आता बकासूर आपल्याला 100% 30 तारखेला पळेल. आज आपला बकासूर पळताना दिसणार नाही, आरामावर असणार आपला लाडका देव. तर नक्कीच 30 तारखेला पैरा कोण असणार सर्व काही उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. धन्यवाद भावांनो.